पिलू इथं टिफिन भरत आहे, कारण खूप उशीर झालेला आहे आज मला उठायला. तर इथं मी सुकी भाजी बटाट्याची मस्त त्यांना बारीक बारीक चिरून बनवलेली आहे. बघू शकता, टिफिन सकाळचा बनवून रेडी आहे. लंच बॉक्स बनवते. तेवढ्यातच बघा, टिफिन पॅक करतानाच लाईट गेली.
तर चला, लाईट गेलेली आहे. पिलू, कितना? 1.5?
हाँ, 1.5.
लाईट गेली बरं का, त्यामुळं दिख रहा है थोडा बहुत?
हाँ, थोड़ा बहुत.
हा, तर चला.
टिफिन भरलं की पिल्लूची कंगी करायची होती, गेली तर गुत्ताच काढला नाही. पिल्लूवर खवळायला लागली, तर सोनू कॅमेऱ्यात बघून, सोनू पिल्लूला बघून हसतोय, चिडवतोय. तर का नाही, गरमी थंडी एवढी आहे ना आणि हीटर, लाईट गेली की हीटरचा लई प्रॉब्लेम होतो, कारण थंड पडते रूम, मग कामच होत नाही. तशी लाईट आली, चालू केलं हीटर आणि सगळं. आता कंगी पण झाली. तर पिल्लू सोनूची अशी सकाळची धावपळ वेगळीच असते माझी.
केसाला सोडलं की नुसतं 5 मिनिटात जाऊन टांगून घेते. मी काय करू शकते बा, सांगा बरं. तर पेन लिया, टिफिन ले लिया? टिफिन छोड़ जाओगे तो देखना.
मैंने बोतल लिया.
आता 2 दिवसापूर्वी पप्पा पप्पा होते म्हणून बरं झालं, टिफिन सोडून गेले दोघं पण, दोघं पण. सोनू तर कवरला टाकून सोडून गेला. ऐसे कर. हा, टाकून गेला फ्रीजवर ठेवून.
पप्पा मेरी क्लास में आए थे.
हा, पिल्लू तर ह्याच्यामध्ये सँडविच भरून, मी टिफिन भरलेला तिचा दे.
तो फ्रूट ब्रेक होता है ना हमारा, तो हल्का फुल्का खा सकते हैं.
तुला सँडविच पण घेतलंय.
फ्रूट ब्रेक होता है हमारा.
होता है?
हाँ, और सब खाते भी हैं.
तुम बड़े हो, इसलिए तुम्हें नहीं देते. आप तुम्हारा ब्रेक ही नहीं.
हाँ, सीनियर नहीं.
बड़े हैं, इसलिए देना चाहिए हमें.
हम मिडिल के है ना.
नहीं, तुम्हारा कहाँ टाइम मिलता है? टेंथ में नहीं मिलता.
हाँ, तो हमारा हल्का फुल्का खाने का भी होता
चला. दोनों भी झालं बघा, छोट्या बनवून 2 मिनिटात, 2 मिनिटं नाही, हा, 2 मिनिट में हो गया. चलो.
है. मम्मा चावल.
लय गरमी. हा. दे नाही ती रे. तर बघा, टिफिन सोडून गेला तो पण. अजय तेरी बेर आई रे, असं करतोय. तर बघा.
क्यों? मम्मी, क्यों?
बघा बघा, सोनू कसा स्प्रे मारतोय बघा. कौन सा मार रहा है, देखा?
वाइल्ड.
दूर ले, बहुत झूम हो गया ये. बघा, तो मारतोय स्प्रे. पिल्लू बघा, फेसवर पावडर.
पिटी.
आ जाओ जल्दी.
कर रही है.
हे केलेली ही. बघा, अवतार कसं केलंय गायूनं पूर्ण आता मेकअपचं.
मेरी तो बाहर लटक रही थी.
राजा बघा, असा झोपलाय. सकुन्या असा झोपलाय, सकुन्या असा झोपलाय तो, शांत बिनघोरी झोपलेला आहे. तरी बघा, पिलू काय करते.
पापा जी.
थांबा.
मेरा सिर्फ यही होगा.
हे बघा, पता है, पता है, पता है. आज हाऊस कलर आहे. पिलू बसलाय. पिलू, घाल बॅग पटदिशी. तर बाबांचा कॉल आहे सकाळी सकाळी, काय प्रॉब्लेम झालाय म्हणून. एक उठलं की झालं होतं संतोषचा फोन सकाळपासून. 2 वर्ष कसं काढलं असं बघा त्यानं.
Bye mummy.
धीरे धीरे जाना, ठीक है? चलो, एक मिनट. चावल का पानी देखो, ठीक है? ध्यान से साइकिल निकालना अच्छे से. तर बाय करो. चल, चालले, चला. तर लावते गेले. तर काय करणार, टिफिन दिले. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. सकाळची सुरुवात छानशी करू आपण. त्याच्या आधी सर्वजण तुम्ही सुखी राहा आणि सुखी राहो हीच देवाला ईश्वरचरणी प्रार्थना आहे आणि सुखी समृद्धी घरात राहावी, यावी हीच प्रार्थना करते सर्वांच्या घरात. तर चला, सकाळची सुरुवात छानशी करू. गायुराणी झोपलेली आहे. तुम्हाला दाखवते कुठे जायचं आहे. आता आपल्याला किचनमध्ये जायचं आहे. किचनमध्ये असं पडलेलं आहे. काय काय आता बनवलंय हे बघा. शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर शेंगदाण्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हे छिलका असा पडला आहे, हे बघा. सोलून घेते मी. हे बिना हे जर नाही करत चलते जे सोलते. तर हे झालं आपल्याला. शेंगदाणा काढले मी, तर त्याला सोलायचे आहेत. त्याच्या आधी हे इथं ठेवू. आणि हे बघा, कारले आहेत ना, ह्या कारलेला चार पाण्यात त्याच्या आधी मी आणलं. जयच्या किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज आता कारल्याची तुम्हाला माहिती देते. आता काय काय केलेत मी. भाजी टाकलेलं व्हिडिओ ऑलरेडी, म्हणजे ऑलरेडी आहे यूट्यूब चॅनलवर, कसा बनवायचा आहे मी रेसिपी टाकलेली आहे. तर आता ह्याला मी 2 तासापूर्वी ना सोनू पिलू शाळेत गेले, तसं ह्याला मी कारल्याला बारीक पीसेसमध्ये, मला दाखवते, असं कापून घेतलेलं आहे. बारीक, एकदम पातळ पातळ पीसेसमध्ये कापून घेतलेला आहे आणि मीठ टाकून ठेवलेलं 2 तासासाठी. तर आता त्याला चार पाण्यात मी धुतलेलं आहे. कारल्याला धुवून स्वच्छ पाणी एकदम निचरून घेतलंय. तर आता चला, त्याला ऑइल टाकून आता छानपैकी लालसर भाजायचं आहे आपल्याला. तर बघू शकता तुम्ही, कमी करू, ते भाजत राहील.
कारल्यामध्ये थोडंसं मी ऑइल ॲड केलं आहे. भाजल, कुरकुरीत छान भाजल तोपर्यंत आता दुसरी कामं. चला, तुम्हाला दाखवते आज काय ड्रेस कसा फौजी साहेबांचा असतो तेव्हा मी दाखवते तुम्हाला, कारण आली अलमारीत फौजी साहेबांची ही अलमारी आहे. आम्ही इथं कोणीही येत नाही.
तर चला या.
हा ड्रेस आहे जावाई बापूंचा. ब्लॅक कलर दिसतो, पण ह्याला ग्रीन ड्रेस म्हणतात. जे आर्मी पर्सेंट आहे, त्या भावा, माझ्या ताईंना माहीत आहे, मावशांना पण माहीत आहे की हा ग्रीन ड्रेस बोलतात ह्याला. मी ब्लॅकच बोलते. हा त्यांचा. बघू आता चेकमध्ये काय ठेवलंय का. काय नाही. हाय की काहीतरी हाय हवं. पर्ची काय पैसेच घालवले नाही. त्याच्यात कशी फोन नंबर वगैरे आहे. तर चला आता आपण, मी कधी ड्रेस चेंज म्हणजे मला येत नाही, ठीक आहे. मी त्यांची नेम प्लेट हटवते. एक मिनिट. वाईट वाटून घेऊ नका, कारण नेम प्लेट मी दाखवत नसते, कोणच दाखवत नाही. तर आता बघू शकता. तर मला कधीच ड्रेस बनवता आजपर्यंत मी कधीच तयार करू शकत नाही, केलाच नाही. ठीक आहे. त्यांचं तीच तुमचं तुम्ही बघा म्हणते, मला नका देऊ. आपलं तुमचं तुम्ही बघत जावा. एका जाग्यावर आता बांधून ठेवायचं आणि फटाफट करून घेऊया काम. किशोर आणि का नाही लय जड आहे ही, पण काय काढण्यासारखीच आहे का? कसं घालून ठेवते काय नाही. पिन घेऊन दिलेत मी. एक मिनिट आहे, एका साईडचं काढताना दाखवते. ते आता पिना लावलेत, नाहीतर एक ती नसती का तसली पिन घालायची, कसली नुसतं असं नाही फॅनला वगैरे आपण लावतो तसली स्क्रूची तसली घालायची आता ना. बहुत लई खूप ह्या शरीराला खूप कष्ट केल्यानंतर जीवात रक्ताचं पाणी आणि जीवाची न पर्वा करता हे सर्व्हिस केल्यानंतर खूप शरीर घासायला लागतं, कष्ट करावं लागतं. परिवाराची पर्वा न करता, आईबापाची पर्वा न करता देशासाठी खूप कष्ट घेतल्यानंतर हा पद भेटतो. ठीक आहे. हे पद पण काय असंच, ही जी गोष्ट आहे ही असंच भेटणं नॉर्मल नाही. ठीक आहे. जे विचार करतात ना, हे भेटण्यासाठी खूप कष्ट. तो कष्ट जर बघितला ना, ज्याला जाणवतं, ज्याच्यावर बितलंय ना, त्याला चांगलंच माहित आहे. मी बोलून पण चालणार नाही. आणि ज्याला वाटतं की आरामशीर त्यांचा काय असाच पैसा असतो, असा नसतो. पैशाला व्हॅल्यू नसते, पैशाला व्हॅल्यू जी माणसं म्हणतात ना, पैसा पैसा पैसा, पैसा काय कुठूनही कमवू शकतो. शेतकरी पण पैसा कमवतो. ठीक आहे. जी कष्ट आहेत ना जीवाचा, जीव सगळ्यालाच हवं असतं, ठीक आहे. आपलं जर जीव, आपलं जीव सुखात आपण आहे तर फक्त ह्या लोकांमुळे. ते सर्वांचा जीव सुखात ठेवून स्वतःचा जीव धोक्यात ठेवतात, तरी स्वतःची पर्वा कधीच करत नाही. तर त्या लोकांची पण काय लोक कदर पण करत नाहीत. काय बोलते, काय काय उलट सुलट बोलते. तर मला लई वाईट वाटतं बरं का, कुठल्याही फौजीबद्दल बोललं ना कोण तर खूप वाईट वाटतं. आपल्याला काढायला इतकं टाइम लागतंय. जावाई बापून ड्रेस तर तयार करायला अर्धा अर्धा तास, एक एक तास जातो. हे स्टार, हे जेवढे हे आहेत ना, हा. चला, हे सगळं ही पाडली. अरे देवा. चला, हे ठेवते. तर एवढं मला काढाय उशीर जातोय, होतोय. तर जोडायला किती टाइम लागत असेल विचार करा. मी तर उलट सुलट जोडून टाकेन, त्यामुळे काय आपण जोडत नाही बरं का. कारल्याच्या पिशवीत जाऊ, कारल्याचं काय चाललंय. आज म्हणून गेले, तुम्ही ड्रेस धु माझा. मी म्हटलं हो, धुते. तर गायू राणी काय करते माहितीये का? झोपलेली आहे. थांबा एक, वॉशरूम मध्ये आपण बकेटमध्ये ठेवून टाक. तर बघा, हे असं 600वर ठेवलंय, 400वर करायचं आणि लालसर भाजस्तोवर आपलं हे असं भाजत फिरवत जायचं. ठीक आहे.
चला, आता गायूला उठवते, उशीर झालाय. कारले फ्राय करत करत घरातली कामं पण करते, पण त्याच्या आधी गायूची खाण्याची टायमिंग ना चेंज व्हावं ह्याच्यासाठी गायूला उठवते. चला, आज शिलाईची कामं खूप आहेत ना, त्यामुळे लवकर लवकर आवरावी लागतात मला पण. गायूला पहिल्यांदा प्रॉपर पण मी इथं गाणे वगैरे लावलेत, कारण बरं वाटतं सकाळी सकाळी थोडी जुनी गाणी ऐकले की मला. आणि गायुराणी झोपलेली आहे, तर चला, काळजी घ्या. Bye bye, take care.